नवरात्रामध्ये प्रत्येक दिवशी देवीची आपल्याला वेगवेगळी रूपे पाहायला मिळतात. या रूपांचे महत्त्व काय, देवीचे हे रूप त्या दिवसाला का आहे, त्या रूपाचे काय महत्त्व आहे हे आपल्याला माहीत आहे. देवीची आजची तिसरी माळ म्हणजेच देवी चंद्रघंटा. या चंद्रघंटा देवीचे काय महत्त्व आहे, का कथा आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस हिमालय राजाची राजकन्या देवी शैलपुत्री या कुमारी रूपातील पार्वतीचा आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस हा देवी पार्वतीने घनघोर तप केलेल्या ब्रह्मचारिणी रूपाचा उत्सव आहे. नवरात्रीचा आजचा तिसरा दिवस हा नववधू देवी पार्वतीच्या असुरांबरोबर झालेल्या पहिल्या युद्धविजयाचा उत्सव आहे. तिला चंद्रघंटा नाव कसे मिळाले याची एक सुंदर कथा आहे. ती अशी: महादेवाने घेतलेल्या प्रत्येक परीक्षेत देवी ब्रह्मचारिणी उत्तीर्ण झाली आणि देवी पार्वती आणि महादेवाचा विवाह झाला. कैलास पर्वतावरील महादेवाचे स्थान युगानुयुगे विरान पडले होते. त्यात सगळीकडे अस्ताव्यस्त पडलेल्या वस्तू, सर्वत्र कोळ्यांच्या जाळ्या लागलेल्या, स्थान अस्वच्छ झाले होते. नववधू देवी पार्वतीने गृहप्रवेश करताच नववधूच्या रूपातच सर्व साफ करायला घेतले आणि शिवगण आणि महादेवांना बाहेर जायला सांगितले. इकडे तारकासुराचे असुर देवी पार्वतीवर आक्रमण करण्यास तयार होते. त्यांनी वटवाघळाचे रूप घेऊन आकाश आच्छादले आणि जमिनीवरूनही आक्रमण केले. कुठलाही प्रसंग आल्यास त्याचा त्या रूपात सामना करणारी आदिशक्तीच ती. तिने चंद्राच्या मदतीने आधी आच्छादलेला अंधार दूर केला. उच्च घंटानाद करून वटवाघूळ रूपी राक्षसांना पळवून लावले. कैलासावर सगळी प्राणीमात्रे गुण्यागोविंदाने राहत होते. या युद्धात तिला जंगलातील लांडगे मदतीला धावून आले. त्यांच्या मदतीने असुरांबरोबर खूप वेळ चाललेल्या या युद्धात तिने विजय मिळवला. या विजयानंतर ब्रह्मदेवांनी तिला देवी चंद्रघंटा असे नाव दिले. ही लढाई कोणालाही कोणत्याही युद्धाची आणि अडथळ्यांची भीती दूर करण्याचे धैर्य देईल, तसेच कोणतीही स्त्री पुरुषाशिवाय असहाय्य नाही याची जाणीव करून देईल, असे म्हणून सर्व देवतांनी तिचा गौरव केला. आज चंद्रघंटेच्या रूपातील नववधूचे रूप विसरून प्रसंगानुसार योद्धा होऊन लढणाऱ्या वीरांगना देवी पार्वतीला नमन करूयात. तिच्या प्रसंगावधानाचा, साहसाचा, धैर्याचा, शौर्याचा गौरव करूयात. तिला नतमस्तक होऊयात. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.